पारोळा येथील तहसीलदार कार्यालय पारोळा इथं आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित बालविवाह मुक्त भारत अभियानाच्या सभेप्रसंगी निर्धार करण्यात आला. प्रारंभी मनीष कुमार गायकवाड, उपविभागीय अधिकारी एरंडोल यांच्या एरंडोल येथील सभेत ठरल्याप्रमाणे आजच्या सभेचं नियोजन करण्यात आले होते. यासाठी उल्हास देवरे, तहसीलदार पारोळा यांनी प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना एकत्रित बोलावून बैठकीचं नियोजन केलं. संपूर्ण पारोळा तालुका बालविवाह मुक्त घडवण्यासाठी मार्गदर्शन केले. सभेसाठी अनिल पाटील, नायब तहसीलदार पारोळा, संजय मोरे, बाल विकास प्रकल्प अधिकारी, गट विकास अधिकारी पारोळा, डॉक्टर चंद्रकांत सूर्यवंशी, तालुका आरोग्य अधिकारी विश्वास पाटील, गट शिक्षण अधिकारी पारोळा, यामिनी जटे, प्रशासकीय अधिकारी नगर परिषद पारोळा, राजू बागुल, बाल संरक्षण अधिकारी आधार बहुउद्देशीय संस्था अमळनेर अध्यक्ष डॉक्टर भारती पाटील, संचालिका रेणुप्रसाद, प्रकल्प समन्वयक आनंद पगारे, जिल्हा संवेद सदाशिव, विवेक पाटील, विठ्ठल पारकर आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीला पारोळा तालुक्यातील पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर उपस्थित होते. संजय मोरे, बाल विकास प्रकल्प अधिकारी तथा गट विकास अधिकारी पारोळा यांनी बालविवाह मुक्त भारत घडवण्यासाठी सर्वांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. प्रत्येकानं आपलं गाव बालविवाह मुक्त घडवण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन केलंय. आधार संस्था अमळनेर पारोळा तालुका समन्वय जीवन मोरे यांनी उपस्थितांना बालविवाह मुक्त भारत घडवण्यासाठी शपथ घेतली. सभेदरम्यान बालविवाह मुक्त प्रकल्पाच्या कार्यासाठीचं नियोजन करण्यात आलंय. बालविवाह मुक्त भारताच्या मार्गदर्शक सभेसाठी ग्रामीण पातळीवर काम करताना गावातील प्रमुख अधिकाऱ्यांपर्यंत विषय पोहोचवण्याचं उद्दिष्ट पूर्ण झालंय. हमीद तडवी, जळगाव.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.